मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो, अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबरपासून सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत यासाठी ही कारवाई होणे अपेक्षित होतं आणि ही कारवाई झाली याचा आनंद आहे. आणि दादांनी सुद्धा थोडा मोठं मन केलं आणि पुत्रप्रेम हा पूर्वी झालेला थोडा कमी केला, त्याबद्दल त्यांचेही अभिनंदन.
वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियाने आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.
बेच अच्छा थांबा थांबा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रताप सरनाईक पर वडेट्टीवार जी ने आरोप जो लगाया है।
बेचाळीस बेचाळीस कोटी बे- बे- बेचाळीस कोटी रुपये बेचाळीस कोटी रुपये पुणे व्यवहार प्रकरणी भरावे लागणार आहे. या संदर्भात महसूल मंत्री म्हणून अ, काय सांगाल?
मी तेच सांगतो की प्राथमिकदृष्ट्या स जे सकृत दर्शनी आम्हाला आढ आढळलं त्यावर आम्ही कारवाई केली, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये जे जे काही येईल, महिनाभरात चौकशी पूर्ण होणार आहे आणि चौकशी अंती जे जे काही त्यामध्ये दिसेल ते आम्ही आमचं सरकार करेल. देवेंद्रजींनी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
सर, हिंदी में जानना चाहे
अजून एका जमिनीच्या व्यवहाराप्रकरणी बोपोडी येथील एका प्रकरणात अजून काही अमेडिया कंपनीवर गुन्हे दाखल झाले.
नाही, आता तर आमच्याकडे एवढं प्रकरण आहे, पण अजूनही मी वारंवार सांगतो की या महाराष्ट्राच्या कुठल्याही नागरिकांना तक्रार करायचा अधिकार आहे. महसूल खात्यामध्ये, नोंदणी खात्यामध्ये जर आपल्याला काही गडबड वाटली तर मी दिवसभर मंगळवार बुधवार तक्रारी ऐकतोच. या राज्यामध्ये जर आमच्या अधिकाऱ्यांनी काही चुका केल्या असतील किंवा प्रशासनाकडून काही चुका झाल्या असतील तर सरकार ऐकायला तयार आहे. वडेट्टीवारला माझी विनंती आहे की त्यांनी मला पत्र दिलं, त्याची चौकशी करू.
सर, प्रचार जो आहे तो प्रचार वेगानं सुरू झालेला आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, प्रताप सरनाईक पर वडेट्टीवार जी ने।
आज तुमच्या तीन सभा आहे, मुख्यमंत्री अ, कार्यकर्ता मेळावा घेत आहे, परंतु युती होणार का स्थानिक स्तरावर की स्वतंत्र लढण्याचे निर्देश दिलेले आहे?
नाही, असा कुठलाही स्वतंत्र लढा सांगितला नाही आहे. महायुतीत लढा सांगितला आहे. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी महायुती होणार आहे. कालच माझी आशिष जयस्वालशी बोलणं झालं नागपूर जिल्ह्याबद्दल, आणि जिथे होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढू, आणि मैत्रीपूर्ण लढताना कुठलाही मतभेद मनभेद होणार नाही.